नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण एक नंबरचं सेशन कसं पूर्ण करायचं ते समजून घेतोय. सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला काय करायचंय, युजर नेम टाईप करायचं आहे. लॉग इन पेज ओपन झाल्याच्या नंतर पासवर्ड द्यायचा आहे, लॉग इन बटनावरती क्लिक करायचं आहे. असं एक ब्राउझर ओपन होईल, या माध्यमातून तुम्ही ज्या कोर्सला ऍडमिशन घेतले ते दाखवल्या जाईल. या ठिकाणी नाव वगैरे दाखवलं जाईल, फोटो दाखवला जाईल तुमचा. रिझ्यूम लर्निंगवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. रिझ्यूम लर्निंगला क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी भाषा निवडायची, लॅब आवरला क्लिक करायचं आणि टायपिंगच्या प्रॅक्टिस टेस्टला तुम्हाला रन करायचं आहे. अशी एक टायपिंगची प्रॅक्टिस टेस्ट रन होईल. त्यानंतर तुम्हाला काही वर्ड्स टाकून तुमच्या टायपिंगच्या प्रॅक्टिस टेस्टला तुम्हाला एंड करायचं आहे. एंड एक्झाम बटनावरती क्लिक केल्याच्या नंतर, एंड एक्झाम शब्द टाकल्याच्या नंतर या ठिकाणी प्रॅक्टिसची टायपिंगची प्रॅक्टिस टेस्ट पूर्ण झाली. नॉलेज चेकला आपण जातोय आणि स्टार्ट एक्झाम बटनावरती क्लिक करतोय. तर आपल्याला दहा प्रश्नाचे अगदी व्यवस्थित उत्तर द्यायचे. लॅपटॉपमध्ये खालील बटनापैकी कोणतं पॉवर बटन असतं? मी जर या इमेजला क्लिक केलं तर या ठिकाणी आपल्याला पॉवर बटनला हायलाइट केलेला भाग दिसतोय. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, यातला पहिल्या नंबरचा प्रश्न निवडायचा आहे, ऑप्शन द्यायचा आहे, त्या ठिकाणी उत्तर बरोबर येईल. रॅमचं रॅम रोम हे कशाचे संक्षिप्त रूप आहे? जसं रॅमचं संक्षिप्त रूप आहे, जसं आपण रॅन्डम ॲक्सेस मेमरी बोलतोय तसं रोमचं संक्षिप्त रूप आहे रीड ओनली मेमरी. म्हणजे आपल्याला रीड ओनली मेमरीवर क्लिक करायचंय, सबमिट बटनावर क्लिक करायचं. पासवर्ड टाईप केल्याच्या नंतर तुम्ही कीबोर्डवरील कोणतं बटन दाबता पासवर्ड सेट करण्यासाठी, ऍक्टिव्हेट करण्यासाठी, तर आपण एंटर बटन प्रेस करत असतो. म्हणजे आपल्याला या ठिकाणी पहिल्याच नंबरचा ऑप्शन तो पर्याय निवडायचा आहे, म्हणजे आपला तो प्रश्न सॉल्व्ह होईल. तुम्हाला तुमच्या मित्राला इंटरनेट डेटा द्यायचा आहे, त्याला त्याचा पॅक जर संपलेला असेल तर आपण हॉटस्पॉट ऑन करून त्याला डेटा देत असतो. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, ही इमेज ओपन करायची, पोर्टेबल हॉटस्पॉटला सी ला हायलाइट केले म्हणजे आपल्याला या ठिकाणी सी पर्याय वापरायचा आहे, उत्तर सबमिट करायचं आहे. तुमचा कम्प्युटर इंटरनेट सोबत जर कनेक्ट आहे हे जर तुम्हाला ओळखायचं असेल तर तुम्हाला इथं नेटवर्क बघायचं आहे, तर नेटवर्क एला हायलाइट केलंय म्हणजे आपल्याला ऑप्शन ए वापरायचा आहे. लॅपटॉपच्या कर्सरवर नियंत्रण ठेवण्यासाठी तुम्ही लॅपटॉपचा ट्रॅक पॅड्स वापरत असता, त्या ट्रॅक पॅड्सला क्लिक करायचं, तुम्हाला सबमिट बटनाला क्लिक करायचं आहे. वायरलेस माऊस कम्प्युटरला जोडण्यासाठी युएसबी डोंगलची गरज असते किंवा ते वापरल्या जातं. ते जर वापरलं गेलं नाही किंवा ते युएसबी डोंगल जर लावलं नाही तरी वायरलेस माऊस चालणार नाही. वायरलेस म्हणजे ज्याला वायर नसतं, युएसबी डोंगलच्या आधारावर तो माऊस चालतोय. पहिल्या नंबरचा आन्सर आपल्याला चूज करायचा आहे. रिकामी जागाला कॅमेऱ्याचे लेन्स असतात, वेब कॅमेऱ्याला कॅमेऱ्याचे लेन्स असतात. वेब कॅमा वेब कॅम आपल्याला तो आन्सर निवडायचा आहे. वेब कॅम लॅपटॉपच्या स्क्रीनच्या वरच्या बाजूला असतं, म्हणजे लॅपटॉपला जो वेब कॅमेरा जो कॅमेरा लागलेला असतो तो वरच्या बाजूला असतो. जर एकाहून जास्त व्यक्ती लॅपटॉप वापरत असतील, जेव्हा लॅपटॉप वापरत नसतील तेव्हा रिकामी जागा करणं योग्य ठरते, त्याला साइन आउट करणं त्या ठिकाणी गरजेचं असतं. अशा पद्धतीनं आपण नॉलेज चेक एक नंबरच्या सेशनचं पूर्ण केले, त्याला एंड आपण करतोय. नेक्स्ट सेशन कम्प्लिशनच्या टेस्टला आपल्याला जायचंय आणि स्टार्ट बटनावरती क्लिक करायचंय.
कम्प्युटर एक इलेक्ट्रॉनिक उपकरण आहे ज्याचा उपयोग डेटा, माहिती स्टोअर, प्रोसेस करण्यासाठी केला जातो. कम्प्युटर पर्याय आपल्याला निवडायचा आहे. कम्प्युटरच्या मदतीनं सगळे कामं आपल्याला करता येतात, फक्त एक काम सोडलं तर. तुम्हाला माहिती स्टोअर करता येते, इलेक्ट्रिसिटीचं बिल भरता येतं, रेल्वेचं तिकीट बुक करता येतं, फक्त आपण एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाऊ शकत नाही, म्हणून तो पर्याय आपल्याला निवडायचा आहे. कीबोर्ड, माऊस, मॉनिटर किंवा सिस्टम युनिट यांना एकत्रितपणे असेही म्हणता येईल, याला हार्डवेअर असं आपल्याला बोलायचं आहे. माऊस हा पॉइंटिंग डिव्हाइस आहे. कम्प्युटरच्या अंतर्गत गरजाचे व्यवस्थापन करणारे, रिकामी जागा आहे बॅकग्राऊंड सॉफ्टवेअर आहे, सिस्टम सॉफ्टवेअर याचा आन्सर आपल्याला द्यायचा आहे. अशा पद्धतीनं आपण एक नंबरचं सेशन अगदी पूर्ण केलंय. आपण जर होमला गेलो आणि गो टू कोर्सला जर क्लिक करून जर बघितलं तर या ठिकाणी आपला एक नंबरच्या सेशनचा जो स्कोर आहे तो अगदी व्यवस्थित आहे. परत पुन्हा भेटू दोन नंबरच्या सेशनमध्ये. Okay, thank you.